बावीस जानेवारीला भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. हा दिवस भारतातील सर्वच नागरिकांनी दिवाळी म्हणून साजरा केला. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या अडगाव बुजुर्ग येथे सुद्धा सगळ्यांनी मिळून ही दिवाळी साजरी केली. येथे प्रत्येक मंदिरात वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. प्रत्येक मंदिराला केसरीमय करण्यात आले होते. प्रत्येक मंदिराची साफसफाई करण्यात आली. स्वच्छता अभियानांतर्गत शमशानभूमी आणि मेन रोडची सुद्धा साफसफाई करण्यात आली. प्रत्येक घरासमोर रांगोळ्या काढण्यात आल्या. या रांगोळ्यांमध्ये श्रीराम मंदिराचे चित्र, श्रीरामाचे चित्र अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या रांगोळ्या काढण्यात आल्या. प्रत्येक दारी केसरी झेंडा उभारण्यात आला. संध्याकाळी दीपोत्सव म्हणजे दिवाळी साजरी करण्यात आली. प्रभू श्रीराम चौदा वर्षाच्या वनवासानंतर अयोध्येमध्ये परतले होते आणि ही भारतात पहिली दिवाळी. अडगावमधील महिलांमध्ये या दिवसाला घेऊन मोठा उत्साह पाहण्यात आला. संध्याकाळी सात वाजता श्रीराम मंदिर येथे महाआरती करण्यात आली. गावामध्ये प्रत्येक चौका चौकामध्ये महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. फटाके सुद्धा फोडण्यात आले. प्रत्येक गल्लीत, प्रत्येक घरासमोर शेकडो दिवे लावण्यात आले. अयोध्यामधील प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा लाईव्ह लोकांनी सोशल मीडियावर, टी व्ही चॅनलवर बघून याचा लाभ घेतला. परिसरात कायदा व सुव्यवस्था राहावी यासाठी अकोल्याचे ॲडिशनल एस पी डोंगर साहेब व एस डी पी ओ अकोट येथील मित्तल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोविंदा पांडव यांनी चोख बंदोबस्त लावला होता. गावचे पोलीस पाटील हितेश कुमार हागे तसेच अडगावमधील प्रतिष्ठित नागरिक तसेच गावातील शिवाजीनगर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व पत्रकार मंडळी आणि शेकडो नागरिक या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते.